सगळ्यांना दंडवत प्रणाम. सकाळची छान मस्त फ्रेश अशी सुरुवात झाली आणि आज आहे आमचा कोकणातला तिसरा दिवस आणि आम्ही आहोत गणपतीपुळ्यामध्ये. रात्रीचा जो स्टे होता आमचा तो गणपतीपुळ्यामध्येच होता आणि सकाळी लवकर उठून फ्रेश होऊन आम्ही मस्त असं बीचवरती आलो होतो. अगोदर बीचवर येऊन नंतर मंदिरामध्ये जाणार होतो, कारण जे बीचवर आपण कपडे वापरतो शॉर्ट कपडे, त्याच्यामध्ये मंदिरात अजिबात अलाउड करत नाही आहेत. त्याच्यामुळे अगोदर आम्ही बीचवर येऊन नंतर मस्त धमाल करून मग दुपारी बाराच्या आरतीच्या वेळेस आम्ही गणपती मंदिरामध्ये जाणार होतो. आणि गणपतीपुळ्याचा बीच जो आहे ना थोडासा घातक आहे, म्हणजे खोली जी आहे तो डीप आहे, उतळ भाग कमी आहे, त्याच्यामुळे आतमध्ये जास्त जायला अलाउड करत नव्हते. पण बीच खूप सुंदर होता आणि मोठासुद्धा होता. आता या माया चिमण्यांचं तरी चालू होतं खेळ खेळायचं, जिथे जाईल तिथं आम्ही आपलं वाळू आणि पाणी खेळणार, बाकी काही गोष्टींशी यांना देणं घेणं नसतं. या दोन दिवसाच्या ट्रिपमध्ये मात्र माझ्या मुलींनी खूप छान मस्ती केली, खूप धमाल केली. आणि हे आहे गणपतीपुळ्यामधलं गणपती मंदिर, जो की नवसाला पावणारा गणपती. आणि मूवीमध्ये बघितलेला होता हा गणपती मंदिर, नवरामाझानावसाचा या मूवीमध्ये. वाटलं नव्हतं कधी प्रत्यक्षात बघायला भेटेल, पण भेटला आणि खरंच खूप छान वाटतंय. जसं मूवीमध्ये बघितलं होतं अगदी तसं सेम मंदिर आहे. पाठीमागे खूप मोठे असे उंच डोंगर आहेत आणि पुढे समुद्र आहे आणि मध्येच हे मंदिर आहे, अगदी डोंगराला चिकटून असं. आणि जशी आपण ऑनलाईन बघतो किंवा पिक्चरमध्ये बघितलं होतं अगदी तसंच सेम मंदिर आहे. फोटोशूट वगैरे झालं. आज मुलींनीसुद्धा खूप छान फोटो काढू दिले आणि दोन दिवस आम्ही काय पाण्यामध्ये भिजलो नव्हतो, पण आज आम्ही सुद्धा पोहलो, मस्त खूप छान असा एन्जॉय केला. आणि आमचा जो सनराईज आहे तो सुद्धा बीचवरतीच झाला होता, कारण सनराईज बघण्यासाठीच आम्ही बीचवरती गेलो होतो. आपण नेहमी बघतच असतो, पण बाहेर जाऊन बीचवरती जो सनराईज किंवा सनसेट असतो ना, तो बघण्याचा आनंद खरंच काही वेगळा असतो. नंतर छान आमचं मस्त पाण्यामध्ये खेळून पोहून झालं होतं. मग आम्ही निघालो होतो रूमकडे. आता इथं थोडंसं रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे गाडी थोडीशी सावकाश चालू आहे, कारण रस्ता बनवायला चालू आहे. मंदिराच्या शे साईडनी झाडातून बीचकडे येण्यासाठी रस्ता आहे. नंतर रूमवर गेलो, मस्त फ्रेश वगैरे झालो. नाश्त्यासाठी कुठे बाहेर न जाता आम्ही घरूनच आणलेल्या मस्त अशा शेंगाच्या पोळ्या, सोलापुरी शेंगदाणा चटणी, चिवडा वगैरे होतं, लाडू तेच खाऊन घेतलं. सगळ्यांनी त्याचाच नाश्ता केला, कारण घरून खूप साऱ्या गोष्टी आम्ही घेऊन आलो होतो. आणि होती आमची गणपतीपुळ्यामधली रूम. अशाच डबल बेडच्या डिलक्स रूम आम्ही घेतो, एकतर पैसेही वाचतात आणि सगळ्यांना सोबतसुद्धा राहता येतं. नंतर गाडीत जाताना मुलींसाठी पोहे घेतले, कारण त्यांनी काहीच खाल्लं नव्हतं. मग त्यांना पोहे वगैरे चारले आणि आम्ही आलो गणपती मंदिराजवळ. तसं काय आमची रूम वगैरे जास्त लांब नव्हती, अगदी जवळच केली होती आम्ही. पाच दहा मिनिटाचं अंतर होतं. गणपती मंदिरापाशी पोहोचलो. छान अशी गाडी पार्क केली. तिथलं पार्किंगसुद्धा खूप मोठं आहे, पण पे पार्किंग आहे, फ्रीवालं वगैरे अजिबात नाही. नंतर मंदिरामध्ये जाताना छान मस्त अशी जत्रा भरल्यासारखी सगळी दुकानं होती. म्हणजे थोडक्यात काही तर लहान मुलांना वेड लावणारी असं म्हणायला काही हरकत नाही. छान असं मस्त गेट आहे एंट्रन्समध्ये, कमान आहे अशी. नंतर मंदिरामध्ये गेलो तर अशा दोन ते तीन टप्प्यामध्ये दर्शन रांगा आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये काही गर्दी नव्हती. गेलो तिथे छोटासा उंदीर मामा होता, त्याच्या कानात आपली इच्छा वगैरे बोलली तर ती पूर्ण होती.
मग काही दर्शन वगैरे छान घेतलं. आरतीचा टायमिंग झाला होता, मस्त आरती केली, बाहेर आलो. गणपतीच्या जो आवार आहे बाहेरचा परिसरामध्ये छान असं मस्त फिरलो, बघितलं बाहेरून गणपतीचं मंदिर, हे असं काहीसं दिसतं. छान फोटो वगैरे काढले आणि तिथून नंतर मग आम्ही गेलो होतो तिथला बीच बघण्यासाठी. सकाळी गेलो होतो आम्ही, पण थोडंसं लांब गेलो होतो बीचला. तर इथं खूप साऱ्या राईड वगैरे होत्या. मामा मामी गेले होते राईड करण्यासाठी, पण आम्ही काही गेलो नव्हतो. ऊन प्रचंड पडलं होतं आणि सोबत लहान मुलं असली ना की अशा उन्हामध्ये बीचवर फिरणं खरंच खूप कठीण जातं. नंतर आम्ही तिथं बसलो सावलीला, नारळ पाणी घेतलं. असं म्हणतात ना की बाबा कोकणामध्ये नारळ पाणी खूप स्वस्त मिळतं, पण असं अजिबात नाही. जसं आपल्याकडे भेटतं त्याच्यापेक्षा खूप महाग नारळ पाणी तिकडे भेटतं. नारळ पाणी पिलो आणि नंतर निघालो आम्ही गुहागरला जाण्यासाठी. आता इथून पुढे सगळा रस्ता बीचवरूनच होता, म्हणजे बीचच्या कडेनेच होता डोंगरातून. त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो गुहागरमध्ये. आता गुहागरमध्ये तर या फेरी बोटीने आम्ही पलीकडे जाणार होतो गुहागरला. तर काय होतं, जर रोड जायचं म्हटलं तर साठ ते सत्तर किलोमीटर अंतर वाढत होतं आणि जर असं बोटीने गेलं तर अगदी दोन किलोमीटरमध्ये आम्ही तिथे पोहोचत होतो. म्हणजे एकतर वेळही वाचत होता आणि जो आपलं अंतर आहे ते सुद्धा कमी होत होतं. बोट तिकडून ज्या गाड्या येते ते घेऊन आली होती आणि मग नंतर आम्ही निघालो होतो. आज जाताना इतकी अशी धडधड करत होती ना की बाबा इतक्या मोठ्या गाड्या या बोटमध्ये कशा बसतील, म्हणजे काही काही विचार डोक्यात येत होते. तसंच घाबरत घाबरत कसं तरी देवाचं नामस्मरण करत आम्ही त्याच्यामध्ये गेलो, गाडी पार्क केली आणि आम्ही वरती व्ह्यू छान येतो म्हणून वरती जाऊन बसलो होतो. याच्या अगोदर एकदा मी बघितलं होतं की गाडी याच्यामध्ये टाकून बीचच्या या बाजूने पलीकडे नेतात, पण आता ते प्रत्यक्षात अनुभवायला मिळणार होतं. आणि इतक्या गाड्या भरल्या होत्या ना त्यांनी की मी मोजल्या नाही आहेत, पण खूप गाड्या होत्या. दोन तर छोट्या छोट्या ट्रॅव्हल सुद्धा होत्या. आणि मी आणि माझ्या मुलीसुद्धा आम्ही इतकं घाबरलो होतो ना की आम्ही एका जागी बसलो. फोटो काढण्यासाठी सुद्धा आम्ही जागेवरून उठलो नाही, कारण मला प्रचंड भीती वाटत होती, कारण पाण्याचा प्रवाहच तेवढा होता. सगळे लोक मस्त छान एन्जॉय करत होते, फोटो काढत होते. इव्हन आमच्या मामा मामी सुद्धा फोटो काढत होते, पण मी जागेवरून उठलेली नाही. नंतर दुसऱ्या बोट किनाऱ्यावर आल्यानंतर आम्ही त्याच्यामधून बाहेर निघलो आणि बाहेर येताना सुद्धा असं वाटत होतं की बापरे, इतक्या गाड्या, म्हणजे जेवढ्या फोर व्हीलर होत्या, दोन छोट्या छोट्या ट्रॅव्हल्स होत्या आणि टू व्हीलर सुद्धा तितक्याच होत्या. नंतर आम्ही निघालो होतो गुहागर बीचकडे जाण्यासाठी आणि असा छान मस्त घाटाचा रस्ता होता. रूमवरती गेलो, सामान वगैरे ठेवलं, छान फ्रेश झालो आणि मग नंतर परत लगेच सनसेटसाठी बीचवरती आलो बीचवरती आलो होतो आम्ही. मस्त छान एन्जॉय केला. आजचा शेवट दिवस होता आमचा, म्हणजे उद्याच्याला आम्ही गावी जाण्यासाठी निघणार होतो, म्हणून छान मस्त एन्जॉय केला. हा सुद्धा बीच खूप मोठा आहे आणि जर तुम्ही कधी रत्नागिरीला गेलात तर नक्की या बीचवर जा. स्टे करण्यासाठी सुद्धा छान स्वस्तात मस्त ठिकाण आहे आणि बीच तर इतका सुंदर आहे. हा मामा आमचा छान असा मस्त वाळू खेळत होता. आता सिव्हिल इंजिनियर आहे म्हणून याचं इंजिनिअरिंगची जी डिग्री आहे तर ती इथं दाखवत होता. नंतर खेळून दमलो होतो म्हणून बीचच्या तिथे कडेला मुलींनी छान आईस्क्रीम खाल्ली, आम्ही पाणीपुरी खाल्ली. तुम्ही म्हणाल आता पाण्यात खेळून आईस्क्रीम, तर हो, थंडीमध्ये असो किंवा पावसाळ्यामध्ये असो, आईस्क्रीम त्यांना अजिबात सर्दी वगैरे होत नाही, त्यांना सवय आहे आईस्क्रीमची. पाणीपुरी सुद्धा छान होती. नंतर आम्ही रूमवर आलो, थोडा वेळ टाइम स्पेंड केला, म्हणजे बसलो वगैरे आणि फ्रेश वगैरे झालो आणि मग नंतर आम्ही जेवणासाठी हॉटेल सर्च करत होतो की बाबा प्युअर व्हेज हॉटेल कुठे भेटेल. आज शनिवार आहे आणि मामाचा सुद्धा शनिवार असतो, तर तिथे एक जवळच हॉटेल होतं. आम्ही भाज्या वगैरे काही तिथे चांगल्या मिळत नाहीत म्हणून आम्ही मिसळ ऑर्डर केली, पण ती सुद्धा अगदी अशी अन्नाला नावं ठेवू नये, पण खरंच त्या मिसळला काही चव नव्हती. पण पोट भरण्यासाठी काहीतरी खायचं म्हणून आम्ही तिथे जेवण केलं आणि त्यांची क्वांटिटी तरी इतकी कमी होती ना आणि रेट खूप जास्त होते. नंतर संध्याकाळी मस्त रूमवर आलो, आईस्क्रीम वगैरे खाल्ली आणि थोड्याशा गप्पा वगैरे मारून मग असा छान होता आमचा कोकणातल्या ट्रिपमधला रत्नागिरीतला तिसरा दिवस. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून उद्याचा दिवससुद्धा आम्ही इकडेच आहे, तर असेच आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. भेटूया लवकरच अजून एका छानशा अशाच नवीन कोकण ट्रिप व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सगळ्यांना दंडवत प्रणाम.